कशा आहात? आज आपली साधी सोपी सगळ्यांना येणारी भाजी मटकीची बनवली मी, थोडी वेगळी पद्धत वापरून. मागे पण आपण सुरुवातीला पण मी तुम्हाला दाखवली होती मटकीची भाजी, त्यापेक्षा थोडी वेगळी बनवली मी. आणि थोडीशी तब्येत बरी नाही, त्यामुळे तुम्हाला आवाज थोडंसं माझं हे होत असेल. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ना तुम्हाला वाटत असेल मुलांचा आवाज येतो कसलं ना कसं, तर आम्ही पहिल्या माळ्यावर राहतो, मुलं खूप बाहेर खेळत असतात, त्यावर त्यांचा आवाज येत असतो, त्यामुळे कधी कधी व्हिडिओला आवाज येतो आपल्या. आणि आपण भाडोत्री असल्यामुळे सांगू शकत नाही ना भाडोत्री आहोत म्हणून. आणि आज थोडीशी माझी सुरुवातीला तुम्हाला कळेल माझी स पूर्णपणे व्हिडिओ, थोडीशी वाकडी आपली होता, हातात आपला मोबाईल असतो माझ्या आणि इकडे व्हिडिओ बनवत असते, त्यामुळे पटकन थोडीशी हे झाले. बघा तुम्हाला समजेल तुम्हाला, पण माझी चूक झाली ती मी तुम्हाला सांगते. पण आवर्जून माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि दुसरं म्हणजे प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. आपले वाढत नाही सबस्क्राईब, कमीच आहेत माझे, थोडे वाढवा. माझ्या मला थोडा आनंद होतो आणि माझ्या आनंदात तुम्ही सहभागी व्हा बस. आणि आता आपण मटकीची भाजी बघूया आपली. आणि खरोखर जर तुम्हाला आवडली ना तर न विसरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. Thank you. हाय, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी. त्यासाठी आपण कढई तापत ठेवलेली आहे. अगदी मुलं टिफिनमध्ये पण घेऊन जाऊ शकतात किंवा आपल्याला घरी चपातीवर आपण पोळीवर खाऊ शकतो. अशी आपली मटकीची भाजी आज बनवते मी. आपण तेल ओतून घेतलं याच्यामध्ये. थोडं तेल गरम झालं की आपण राई टाकून घेऊया. आपली राई तडतडले व्यवस्थित, त्याच्यामध्ये जिरं टाकूया आपण. थोडंसं हिंग, लसूण मी ठेचून घेतलेला टाकते. थोडंसं हलवायचं. आपलं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपण मिरच्या उभ्या कापलेल्या आहेत, तीन मिरच्या घेतल्यात मी, उभ्या कापून घेतल्या आहेत आपण. त्याच्यामध्ये कढीपत्ता, कांदा घेतलेला आहे कापून, उभा कापलेला आहे मी कांदा. तुम्हाला बारीक कापायचा असेल तुम्ही बारीकही कापू शकता, पण मी उभा कापले. उभाने जरा थोडंसं वेगळी चव पण वेगळी लागते. बारीक थोडं बारीक केलं तर एकदम नरम नरम होतं ना, म्हणून थोडं उभं आपण कापून घ्यायचं याच्यामध्ये. त्याला थोडंसं आपण परतून घेऊया. साईडने थोडा वेळ आपण काही सेकंदासाठी झाकण ठेवणार आहोत. आता आपण थोडा कांदा परतून घेतले. त्याच्यामध्ये आपण उभा चिरलेला टोमॅटो घेतला. तुम्हालाही जर उभा चिरा असेल तर उभा चिरा, बारीक कापायचा असेल तर बारीकही आपण कापू शकतो. त्याच्यामध्ये आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर असं आपण वाटण केले ती पेस्ट, ती एक चमचा मी टाकते. कांदा, टोमॅटो आणि आपली आलं लसूणची ही पेस्ट आहे ती शिजली पाहिजे लवकर, मग त्यासाठी थोडंसं चिमूटभर आपण मीठ टाकून घेणार आहोत. त्याला ता आपण थोडंसं बारीक गॅसवरती पण झाकण ठेवायचं दोन मिनटासाठी. व्यवस्थित आपला कांदा थोडा दोन परत आपण काही सेकंदासाठी ठेवणार आहोत. मस्त आपला कांदा टोमॅटो जास्त शिजवायचा नाही आपल्याला, त्यामुळे असं जास्त शिजलं ना तर ती भाजी आपली आधी मटकीची भाजी असते, त्यामुळे चिपचिप चिपचिप वाटतं पूर्ण भाजीला, कांद्याची पेस्ट झाल्यासारखं वाटतं. म्हणून कांदा थोडासा उभा कापला ना दिसायलाही छान वाटतं. टोमॅटोही तुम्हाला पाहिजे तुम्ही बारीक कापून घेऊ शकता, तर काय नाही. त्याच्यानंतर थोडीशी हळद आपण टाकणार, एक चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. कांदा मसाला व्यवस्थित परतून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता आपण धनिया पावडर एक चमचा आणि आपली जी मटकी आहे ती टाकून घेणार आहोत.
मटकी आपली टाकून झाली. आपण पहिलं म थोडंसं न मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता थोडं कमी टाकायचं, आपल्याला चवीपुरतंच टाकून घ्यायचं, एकदम जास्त टाकू नका, म्हणजे कधी कधी खारट होण्याची भीती असते. त्याला व्यवस्थित परतून घ्यायची, मसाल्यातच आधी व्यवस्थित परतून घ्यायची तिला. आपली मटकी व्यवस्थित मसाल्यात परतून झालेली आहे. कलरही बघा बदलत चाललेलं आहे आपलं मटकीचं. आता आपले असे परतून झाले. आता तुमच्याकडे जर टोप असेल, टोपात जर तुम्ही झाकण ठेवत असाल तर त्याच्यावरती आधी पाणी ठेवा, नंतर ते गरम झाल्यावर तुम्ही आपल्याकडे नॉनस्टिक कढई आहे त्यामुळे झाकण तर त्याच्यावरती आहेच, त्यामुळे आपल्याला थोडंसं साधा वाफ येऊन द्यायची. थोडीशी आपण तेलामध्ये व्यवस्थित तिला परतवून घेतलेली आहे, तरी वाफ येण्यासाठी आपण बारीक गॅसवरती काही सेकंदासाठी असंच ठेवून देऊया. साधारण वाफ आपल्या भाजीला आलेली आहे व्यवस्थित, मस्त वाफ आलेली आहे. थोडंसं आपण परतून घ्यायची, याला लागली का खाली बघायची आपण. साधारण आपण आता अर्धा कप पाणी ओतायचं आहे. गरम पाणी मी केलेलं आहे. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. आपण झाकण काढलंय, थोडीशी आपली भाजी शिजले काय बघूया, कारण ते गावची आपली मटकी आहे त्यामुळे थोडंसं शिजायला वेळ लागतो, थोडीशी शिजायला पाहिजे. आता आपण शिजता शिजता थोडीशी आधी कोथिंबीर याच्यावरती टाकून घेणार आहे, थोडीशी नावाला, म्हणजे त्याचा वास छान सुटतो. परत एकदा परतवून झाकून ठेवायची. झाकण काढून घेऊया आपल्या भाजीवरचं. मस्त भाजी शिजलेली आहे, कलरही छान सुटलेला आहे भाजीला. वरून आपली कोथिंबीर टाकून घेऊया. करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल भाजी. लहान मुलांच्या टिफिनमध्ये असो की आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी असो, खूप छान होते. असंच झाकण ठेवून बंद करायचं खालून आपण.